शिरपूर शहरात क्रांतिकारी संत श्री सेवालाल महाराज चौक व फलक अनावरण सोहळा उत्साहात संपन्न. दिनांक दहा ऑगस्ट रोजी शिरपूर शहरातील वॉटर पार्क शेजारील चौकास क्रांतिकारी संत श्री सेवालाल महाराज चौक असं नाव देत फलक लावण्यात आले. संत सेवालाल महाराज ज्यांना बंजारा समाजाचे आराध्य दैवत तसेच गुरु मानले जाते, त्यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी झाला होता. त्यांचा मृत्यू चार डिसेंबर अठराशे सहा रोजी झाला. ते एक थोर समाज सुधारक आणि क्रांतिकारक होते. त्यांनी बंजारा समाजाच्या उत्थानासाठी आणि त्यांच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांच्या कार्यामुळे बंजारा समाजातील एक नवीन चेतना आणि आत्मविश्वास निर्माण झाला. पंधरा फेब्रुवारी हा दिवस संत सेवालाल महाराज यांची जयंती म्हणून शासकीय स्तरावर तसेच सर्व देशभरात साजरी केली जाते. संत सेवालाल महाराजांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आणि त्यांच्या स्मृती जतन करण्यासाठी त्यांच्या नावाचा फलक शहरातील वॉटर पार्क या चौकात उभारण्यात आला आहे. या फलकाचं अनावरण बंजारा समाजाचे धर्मगुरू व विधान परिषदेचे आमदार माननीय बाबूसिंगजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपचे माजी प्रदेश उपाध्यक्ष बबनराव चौधरी, बंजारा क्रांती दलाचे अध्यक्ष श्रावण चव्हाण, बंजारा सेनेचे अध्यक्ष कांतीलाल नाईक, डॉक्टर साईदास चव्हाण, पदमसिंग जाधव, दर्यासिंग जाधव, दरबार जाधव, कंवरसिंग जाधव, संतोष जाधव तसेच विविध पक्षाचे व शाखेचे पदाधिकारी तसेच मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते. या चौक आणि फलक अनावरणाने संत सेवालाल महाराजांच्या कार्याची प्रेरणा सर्वांपर्यंत पोहोचेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी राज जाधव, शिरपूर.